काल दिलते ना वाटतं पप्पानी पैसे.
तुला 5 रुपये दिले मी काल, आपलं 10 रुपयाचा ठोकळा.
दिलता त्या भया मामाकडे.
तुला ते भैया मामाला द्यायला दिलता का तुला मी?
मी भया मामाला म्हणले का नाही, भया मामा कोणाला देऊ नका पैसे.
हा.
मम्मी, मला सामान दे ना, मला घर बनवायचंय.
घर बनवायचंय? मग घे ना, की इथं ठुलंय की आणि बनव.
घे ना, इथं ठेवलंय. काय घर बनवते काय? आम्ही बी लहानपणी असंच होतो, तेव्हा घर बनवत होतो. आता एवढा
काय करायला वागा तू?
घर बनवायचे.
बघा किती भारी आयुष्य आहे, किती भारी आयुष्य. आम्ही लहान होतो त्यावेळेस बी असंच घर हे बनवायचं, ते करायचं. हे आयुष्य पुन्हा बालपण डबल डबल येत नाही. किती चांगलं बालपण आहे लोखंडे साहेब.
लय भारी.
हो, आज समजा कमी जास्त मी 30, 34, 35 वर्षाचे होत आलात तरी सुद्धा आपल्याला घर बना नाही. खरोखरचं घर, खेळातलं घर किती 2 मिनिटात बनत होतं का नाही? खरंच हे आयुष्य आहे.
अगं, मी बी प्रयत्न करतोय घर बनवायचं, पण बनानाच गेलंय. काय करू आता?
खरंच हे आयुष्य लयच भारी. कसं काय करायला लागले? कुणा कुणाला राहायचं त्या घरात वागा?
माझ्या एकटीला.
आणि आम्ही कुठं राहायचं?
अगं, तुला घर बनवायचंय आता. मोठ्यापणी घर बनवाय गेलीस तर बनायचं नाही तुला. हं, बनव.
किती भारी आयुष्य आहे. बालपण म्हणजे लयच भारी बालपण. म्हातारपण म्हणतात, पण म्हातारपण नाही चांगलं, पण बालपण चांगले.
हे नाचाय काय झालं एवढं?
तात्या तात्या, म्हातारपण चांगलं का बालपण चांगलं?
बाळपण चांगलं, म्हातारपण काय चांगलं आहे रे बाबा? म्हातारपण बेकार आहे.
खरंच ना?
म्हातारपण काय काही कामाचं नाही.
तुम्हाला बालपण आवडतं का म्हातारपण आवडतं मग?
मम्मी.
अहो.
मला सामान आणायचंय, पैसे दे.
म्हातारपण मला
कशाला?
त्या घरामध्ये ठेवायचंय.
ठेवायला सामान बी आणायचं का लगेच?
बाई.
अगोदर तू राहा ना त्याच्यामध्ये.
अगं ऐक ना माझं, आपण तू तेच करायला आलीस ग आरू.
मी आणते बाई.
थोडी मोठी झाली की सामान आण पुन्हा.
हो.
तुझे पैसे घे.
अगं, इथं जेवतो ना मी.
तात्या, हे तुमचा नातू बी असंच खेळायचे का?
हो.
लय शांत होते का आगाव होते?
मला
आगाव होते का शांत होते लय?
नाही, शांत होते ना ते. आगाव ना पहिल्यापासून, आगाव नाही, शांत आहे पहिल्यापासून.
पहिल्यापासून शांत आहेत.
हा, अजून शांतच आहे ते.
आणि मला म्हातारी आई म्हणजे म्हातारी आई सांगायच्या मला की हे होते का नाही, सायकल आणली का तेव्हा आपल्या दारापुढं जरा हे होतं जणू, सायकल आणली.
हा.
ए, बडबड करू नको, मी जेवतोय तिथं.
म्हातारी आई. म्हातारी आई सांगायच्या की ह्यांना सायकल आणली का, सकाळी सायकल आणली का तर संध्याकाळपर्यंत सायकल राहत नव्हती जणू.
हा हो, काय
त्याच्यावर दगड बिगडं घालायच्या.
मग ते लहानपण तिला काय कळत आहे?
मग लहानपण कशाला म्हणते?
मग किती आगाव आहेत.
लहानपण
पण आरू तशी नाही ना.
हा.
आरू नाही ना तशी.
मग सारू आहेत, पण तेव्हा कुठला काळ लहानपणीच होता, सारा खेळ त्याचा होता, पण तरी शांतच होता ना.
आता शांत आहेत ते लई.
आता नाही, शांत आहे आता.
ते
हो.
हे बघा, इतकं जेवायला चांगलं दिले तरी.
काय जेवाय दिलं हो तिकडं.
इतकं चांगलं देऊन सुद्धा नाव उठवतात मला, काय बोला तुम्हाला.
हा.
इतकं चांगलं जेवायला करून दिले तरी बिचारा नाव उठवतोय उठल्यापासून.
त्याला ती तो का काय खरं टाळणी केलं, चांगलंच केलं नसेल तो.
तुम्ही माझी बाजू कशी घेता आणि हे मी विसरते की तुम्ही तुमच्याच नाताची बाजू घेता.
मग तो अरे बाबा, तो खरं टाळणी केलं तेव्हा त्याला गोड लागणार जेवण.
गुडघे पोटाकच वळत असेल, पाटी कधी वळालेलं बघितले का तुम्ही?
नाही नाही नाही, खरे नाही.
कसलं कालवण, कसलं कालवण केलं असली?
खरे नाही, खरे नाही.
भाजी म्हणतात त्याला.
त्याला मीठ बी नाही, तिखट बी नाही.
मग खातात कशाला? तीन चार चपात्या खाल्ल्या आतापर्यंत, तवर नाही तुम्हाला खरट नाळणी लागलं.
अरे बाबा, तो ते खरं टाळणी केलं, मग त्याला गोड लागणार ना तिला जेवण.
हो नाही तर समजा तसं आजी ना त्याच्या जीभ रंगलेल्या आहेत तुमच्या खाण्याने.
हम्म, हम्म.
तुम्हाला बाहेरचं गोड लागतं वे खाणं?
हो, कसं पाहिजे गोड लागणार आम्हाला?
ते घरातलं बाहेरचंच गोड लागतं हॉटेलमध्ये.
नाही नाही, पैसे नाही आमचे पैसे.
गेलात का हो तात्या तुम्ही कधी हॉटेलमध्ये जेवायला?
हा.
गेलात कधी हॉटेलमध्ये जेवायला तुम्ही?
पैसेच नाही तर जेवायला जावा कशाला?
तुम्ही गेलात काय फक्त सांगा मला.
हा.
गेलात का आजपर्यंत कधी?
पैसे असतात जाईच ना.
यायचं का तुम्हाला जेवायला हॉटेलमध्ये?
मग काय झालं, पैसे असतात सगळं होतं.
मी नेते तुम्हाला, जाऊ द्या. तुम्ही नाताची माया करतात लई, पण तुमचा नातून कधी नेलं नाही.
हा.
मी तुमची इच्छा पूर्ण करते, तुम्हाला मी खरंच नेते.
हा. मग बरं झालं म्हातारपणी मग.
सिरियसली म्हणाली मी, सिरियसली नेते तुम्हाला.
बरं बरं नाही.
तुम्हाला जी भाजी आवडेल ते खा.
बरं आहे, बरं आहे ना, येतो चला.
आ.
जाऊ हॉटेलात जाऊ, घाला जेवू घाला आम्हाला.
खरंच घालते जीव तुम्हाला, जाऊ द्या.
चांगलं होईल.
तात्या, तुमच्या मागं आम्हाला ही पिढी बघायला भेटेन का नाही हो, अशी पटका बांधणारी, धोतर घालणारी, खमीस घालणारी?
एक बार गेलो आता काय आता आता कोणा कोणाला
धर बाई तुझा कंगवा.
आता इथून पुढे अशी पिढी भेटणारच नाही बघायला.
कुणाला आता म्हणून पटका नाही, धोतर नाही, काही नाही. आम्ही जुने म्हातारी माणसं आम्ही आता.
चांगले होतात.
हम्म. कोणापाशी पटका आहे बघा ना आता, टकोर तर काहीच नाही कोणाच्या.
हम्म. सगळे बिना टकुऱ्याचेच असतात, बिना पटक्याचेच असतात.
हो.